गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग आठ. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. अनुची सासरी पाठवणी करून झाल्यावर कल्पना, आजी आजोबा तसेच जवळचे आणखी नातेवाईक, गावातील माणसं आता घरी जातात. कल्पनाचे अश्रू थांबतच नसतात लेकीच्या आठवणीत. आजी आजोबांनाही खूप वाईट वाटत होतं. कल्पना आता किचनमध्ये कोपऱ्यात बसून त्यांच्या अश्रूंना वाट मोकळी करत स्वतःचं मन हलकं करण्याचा प्रयत्न करत होत्या. इकडे कारमध्ये अनुजा मुसमुसत रडत होती आणि अभि मात्र भयंकर रागात खिडकीतून बाहेर पाहत होता. लावण्या अनुच्या शेजारी बसली होती. ती अनुला अनु शांत हो, रडणं थांबव बोलते. नाहीतर तुझं डोकं दुखेल, तब्येत बिघडेल तुझी. लावण्या अनुला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. पण अनुचं रडणं थांबत नव्हतं. त्या दोघींच्या आवाजांनी अभिचा राग मात्र वाढत होता. खूप इरिटेट होत होतं त्याला. तो मनातच बोलतो, स्टुपिड व्हिलेज गर्ल्स, खूप इरिटेट करत आहेत मला. पुढच्या सीटवर आता परत जाताना अभिचे डॅड रामदास बसलेले असतात. त्यामुळे अभि काहीच बोलू पण शकत नव्हता त्या दोघींना. तो सीटला मागे टेकून बसत त्याचे डोळे मिटतो. स्वतःला आलेला भयंकर राग कंट्रोल करत असतो तो. पण लग्न करून घरी घेऊन चाललेल्या स्वतःच्या बायकोकडे पाहण्याची एकदाही तसदी घेत नाही तो. गावाकडच्या रस्त्यावरून मुंबईच्या दिशेला गाडी धावताना आता अनुचा स्पर्श अभिला झाला आणि त्याने रागाने पटकन डोळे उघडले. तोंडातल्या तोंडात पुटपुटला, स्टुपिड. पण ते अनुजाने ऐकलं आणि तिने अभिकडे पाहिलं. अभि आता खिडकीतून बाहेर पाहत होता. अनु मनातच विचार करू लागली, हे स्टुपिड बोलले ना आता? मी ऐकलं, हे मला स्टुपिड बोलले. का बोलले हे स्टुपिड मला? असं कसं हे मला स्टुपिड बोलू शकतात? म्हणजे याचा अर्थ यांना मी आवडत नसेल का? या विचारानेच अनुजा मनातून घाबरते. पण आता तरी एक आवंढा गिळून ती शांत बसते. कारण ती वेळ नव्हती काही बोलण्याची.
आता ती तिरक्या नजरेने अभिकडे पाहू लागते. तिला तो भयंकर रागात आहे याचा अंदाज आला आणि तो सतत खिडकीतून बाहेर बघत होता. एकदाही त्याने तिच्याकडे पाहिलं नव्हतं. थोड्या वेळापूर्वी तिच्या मनात शंका आली होती त्याच्याविषयी, पण आता तर तिची खात्रीच पटली की याला खरंच मी आवडत नाही ते. आणि तिचे हृदय भीतीने धडधडू लागलं. तिच्या मनात अनेक विचार येऊ लागले. त्यातीलच हा एक, माझ्या आईवडिलांनी किती विश्वासाने यांच्यासोबत माझे लग्न लावले आणि त्यांना कळालं की मी यांना आवडत नाही तर त्यांची अवस्था काय होईल. तिला तर या विचारानेच धडकी भरते. ती मनातच, नाही हे असं नको घडायला. त्यांना कधीच कळायला नको यांना मी आवडत नाही ते. तेवढ्यात रामदास ड्रायव्हरला कार थांबवायला सांगतात. रामदास मागे वळून पाहतात आणि विचारतात, अनु तुला काही खाण्यासाठी घेऊ का? आपल्याला मुंबईला पोहोचण्यासाठी खूप अवकाश आहे अजून. अनुजा लावण्याला विचारते, लावण्या दी तुला काय हवंय का? तेवढ्यात अभि बोलतो, खा, फुकटचं भेटणार आहे ना तुम्हाला, खाऊन घ्या. सांगा आणायला काय हवंय ते. तेही खिडकीतून बाहेर पाहतच बोलतो अभि. पण ते ऐकून लावण्या आणि अनुजा दोघीही चाट पडतात. एकमेकींकडे पाहतात त्या. अनु काही बोलणार नाही हे लावण्याला माहिती असतं, पण हे ऐकल्यावर लावण्या थोडी गप्प बसणार होती. लावण्या लगेच ए हॅलो बोलणार तर अनु लावण्याचा हात जोरात दाबते. डोळ्यांनीच नाही नको काही बोलू नकोस अनु लावण्याला खुणावते. रामदास रागाने चिडून अभिला बोलतात, अभि काय बोलतोयस तू? तुला शोभत नाही असं बोलणं. अनु बायको आहे तुझी आणि लावण्या पाहुणी आहे आपली. अभि असं बोलून तू त्या दोघींचाही अपमान करत आहेस. सॉरी बोल पहिलं त्या दोघींनाही. अभि बोलतो, डॅड मी सॉरी बोलायचं या विलेज गर्ल्सना? अभिच्या एक एक शब्दाने त्याच्या डॅडची मान शरमेने खाली जात होती आणि अनुच्या काळजावर अभिचे शब्द तीव्र घाव घालण्यासारखं आदळत होते. रामदास बोलतात, अभि बस कर आता. समोरच्या व्यक्तीबद्दल काही माहिती नसताना असे तर्क वितर्क लावणं चुकीचं आहे. तुला तुझ्या वडिलांच्या शब्दांचा काही मान आहे की नाही? मी सांगतोय त्यांना सॉरी बोल तर काही न बोलता गुमान सॉरी बोल त्यांना. बोल पटकन. त्यासाठी तुला कष्ट घ्यावे लागणार नाहीत. तू चुकला आहेस आणि चुकल्यावर सॉरी बोलायला तुला लाज वाटायला नको.
जेव्हा चुकीचं बोललास तेव्हा लाज नाही वाटली, मग आता सॉरी बोलायला तुला लाज नको वाटायला. खूप रागाने ऐकवलं रामदास यांनी अभिला. त्यांना आपला माझा अभि असं वागेल यावर विश्वास बसत नव्हता. पण स्वतःच्या कानाने ऐकलं होतं रामदास यांनी, मग विश्वास बसण्याचा किंवा न बसण्याचा प्रश्नच शिल्लक राहत नाही. खूप लाजल्या लाजल्यासारखं वाटत असतं रामदास यांना. तरीही अभि अजून सॉरी बोलला नव्हता. म्हणून रामदास आवाज वाढवून अभि सॉरी बोल बोलतात. तसा अभि सॉरी बोलतो. आता गाडीतून खाली उतरण्याचा रामदास यांचा मूड अजिबात नसतो. ते ड्रायव्हरला चल बोलतात. ड्रायव्हर त्याचं काम करू लागतो. अनुजा आणि लावण्या दोघींच्याही मनात चालू होतं, किती उद्धट आहे हा आणि आम्हाला व्हिलेज गर्ल्स बोलतोय हा. म्हणजे हा आम्हाला कमी लेखतोय. खूपच गर्विष्ठ आणि घमेंडीही आहे वाटतं हा. अनु विचार करत असते, कसं निभावणार यांच्याबरोबर पत्नीचं नातं मी? आणि लावण्या विचार करत असते स्वतःच्या मनातच, माझ्यामुळे अनुच्या गळ्यात हा घमेंडखोर पडला. बिचारी अनु गरीब गाय आहे. कसं होणार अनुचं? अभि मात्र रागांनी ज्वालामुखीसारखा तापला होता. त्याच्या मनात चालू होतं, का ड्रायव्हरसमोर आणि या व्हिलेज गर्ल्ससमोर डॅडनी माझा अपमान केला. सोडणार नाही मी हिला. बायकोचं स्थान मी हिला देणार नाहीच, पण माझ्या झालेल्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. अभि अनुला उद्देशून बोलतो, खूप हौस आहे ना तुला माझी बायको बनण्याची? घरी गेल्यावर मीही दाखवतो तुला नवरा कसा असतो ते. आता डॅड आहेत म्हणून वाचलीस. बिचारी अनु त्याच्या भरोशावर मुंबईला चालले. त्याचं वागणं पाहून ती आतून तुटली होती. डोळ्यातून अश्रूंच्या धारा थांबण्याचं नाव घेत नव्हत्या. त्यात अभिचं वागणं पाहून जास्तच रडू येऊ लागलेलं अनुला. लावण्या तिला शांत करत होती मधून मधून. अनुही शांत होते, पण तिचं मन आणि अश्रूंनी वाहणारे डोळे शांत होत नव्हते. ते अनुलाही थांबवता येत नव्हतं. अभि पुन्हा डोळे बंद करून सीटला मागे टेकून झोपला होता. काही वेळानंतर लावण्याही झोपते. अनु मात्र अंग चोरून बसली होती. पण गाडीत एसी चालू होता आणि खूप रडून तिच्यासोबत तिचे डोळेही थकले होते. अनुला खरं तर झोपायचं नव्हतं. ती तसा प्रयत्नही करत होती. आणि झोपेत तिचा स्पर्श अभिला झाला तर?
तिला भीती वाटत होती कारण काही वेळापूर्वीच तिचा स्पर्श त्याला झाला होता तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरील संताप तिने पाहिला होता. परत तिला त्याला त्रास द्यायचा नव्हता म्हणून ती डोळे उघडे ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. पण तिच्याही नकळत तिचा डोळा लागतो आणि ती आता अभिच्या खांद्यावर झुकते. तिचं डोकं अभिच्या खांद्यावर असतं. तोही झोपलेला असतो. खूप वेळ अभिच्या खांद्यावर अनु डोकं ठेवून झोपलेली असते. गाडी मुंबईत येऊन त्यांच्या बंगल्याबाहेर उभी राहते. रामदास मागे पाहतात तर तिघेही झोपलेले असतात. रामदास आवाज देतात, अभि. तशी त्याला लगेच जाग येते. पण अनु त्याला एकदम चिटकून झोपलेली असते आणि तिचं डोकंही त्याच्या खांद्यावर असतं. ते पाहून अभिची तळपायाची आग मस्तकात जाते. तो अनुला रागाने जोरात ढकलून बाजूला करणार असतो तेवढ्यात रामदास अभि नाही जोरात ओरडतात. रामदास अनुला आवाज देतात, अनु उठ, घर आलं. रामदास यांच्या हाक मारण्याने अनुला जाग येते आणि स्वतःला अभिच्या एवढ्या जवळ पाहून ती दचकते. ती पटकन त्याच्यापासून बाजूला होते. तो कारमधून उतरतो. लावण्यालाही एव्हाना जाग आलेली असते. त्याही दोघी दुसऱ्या बाजूने उतरतात आता. नीलम दुसरा दुसऱ्या कारमधून उतरून घाईतच अनुजवळ येतात. त्या आल्यावर प्रेमाने अनुला विचारतात, अनु बाळा, काही त्रास नाही ना झाला प्रवासात? अनु नाही बोलते. अनु, लावण्या या, चला आता जाऊयात आतमध्ये. नीलम दोघींना बोलतात. आता सर्वजण मेन एंट्रन्सकडे जाऊ लागतात. अभि मात्र झपाझप पावलं टाकत खूप पुढे जात असतो. नीलम, अभि थांब, आतमध्ये जाऊ नकोस. मॉमने सांगितल्यावर ऐकणं भागच होतं अभिला. अभि होता तिथे थांबतो आता. नवीन नवरीचा गृहप्रवेश करायचा असतो म्हणून नीलम लगबगीने आत जातात. तशा घरच्या नोकरांना सर्व सूचना देऊन गेलेल्या असतात नीलम. त्यांनी सर्व तयारी केलेली असते. रोहिणी, अभिची आत्या आणि त्यांची मुलगी सोनियाही दरवाजात येऊन उभ्या राहिलेल्या असतात. आतमध्ये. शरीरात कितीही आग लागली तरी चेहऱ्यावर दिसू द्यायची नाही. मनातील राग पोटातच ठेवायचा. गोड बोलून टाळूवरचं लोणी खायचं आपल्याच माणसांचं असं ठरलं होतं दोघी मायलेकींचं. त्यामुळे त्या एकदम हसतमुख उभ्या होत्या दरवाजात. नीलमना पाहून रोहिणी नीलमना कडकडून भेटण्याचा दिखावा करते.
आजी घरात आलेली असते. रोहिणी, नीलम, आजी, सोनिया दार धरून उभ्या असतात. अभि आणि अनुजाला नाव घ्यायला सांगत असतात त्या. अभि तर आता खूपच वैतागतो. मॉम, इथे प्रवास करून खूप थकलो आहे मी आणि तू काय बोलते मॉम नाव घे. How disgusting करत अभि तावातावाने घरात निघून जातो. नीलम मागून बोलतात, अभि असा काय करतोय तू? पण अभि आता त्याच्या रूमकडे निघून गेलेला असतो. सोनिया सर्वांची नजर चुकवून तिच्या मॉमला गुपचूप डोळा मारते. अभिचं वागणं पाहून त्या दोघींना खूप आनंद होतो. दारात अनु उभी असते त्याचं भान ठेवून नीलम बोलतात, अनु तू घे ना बेटा नाव. अनुचा पडलेला चेहरा पाहून नीलम बोलतात, अभिकडे जास्त लक्ष देऊ नकोस, तो तसाच आहे. आता तू आली आहेस ना, तुला कळेल त्याचा स्वभाव. तो दिसतो तसा वाईट स्वभावाने अजिबात नाही. अनु तू काळजी करू नकोस. नाव घेतेस ना अनु? नीलम अनुला बोलतात. आजी बोलतात, नसेल येत तर राहू देत बाळा, खूप थकली असशील तू. खरं तर सर्वजण खूपच थकलेले असतात म्हणून अनुही जास्त आढेवेढे न घेता पटकन नाव घ्यायला सुरुवात करते. आई बाबांनी प्रेमाने वाढविले, आजी आजोबांनी संस्काराने घडविले. अभिरावांचे नाव घ्यायला मला सासरकडच्या सर्वांनी अडविले. सर्वजण खूप छान म्हणून टाळ्या वाजवतात. आता अनुजाचा गृहप्रवेश होतो. ती गुलाबाच्या पाकळ्यांवरून चालत घरात येते. कुंकवाने भरलेल्या ताटात तिचे दोन्ही पाय ठेवून लक्ष्मीच्या पावलांनी चालत अनु तिच्या पावलांचे ठसे उमटवते ती घरात. आता सर्वजण आतमध्ये आलेले असतात. खूप दूरचा प्रवास केल्यामुळे सगळे थकलेले असतात. अभि त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आराम करत बसलेला असतो. अनुला सध्या खाली हॉलच्या बाजूला असणाऱ्या रूममध्ये लावण्यासोबत आराम करायला सांगितलेलं असतं. लावण्या आणि अनु फ्रेश होऊन अभिबद्दल बोलू लागतात. लावण्या, अभि किती गर्विष्ठ आहे आणि घमेंडी आहे म्हणत लावण्या अनुची पुन्हा सॉरी बोलून माफी मागते. अनु छोटी असते, ती लावण्याला मिठी मारून रडू लागते. अनु बोलते, लावण्या दी हे कसे आहेत तुला समजले आहे, पण प्लीज तू इथून गेल्यावर कोणालाच काही सांगणार नाहीस. लावण्या बोलते, अगं पण अनु. अनु तिला बोलूच देत नाही. लावण्या दी प्रॉमिस कर मला, तू इथून गेल्यावर कोणाजवळही काही बोलणार नाही ते. मला कोणालाच माझ्यामुळे टेन्शन द्यायचं नाही. मी इथे सर्वांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करीन, यांचाही.
तरच मी तुला माफ करीन दी. लावण्या दी मग अनुला प्रॉमिस करते की ती कोणालाच काही सांगणार नाही म्हणून. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.